नमस्कार, मॅन विथ मल्टी टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती रेग्युलर जी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली होती ती 16 डिसेंबर 2024ला आपण आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ टाकायला सुरुवात केली होती आणि त्यानंतर आपला चॅनल 26 फेब्रुवारी 2025मध्ये आपला चॅनल मोनिटाईज झालेला होता आणि आज या आपल्या चॅनलला एक वर्ष कंप्लीट होते. म्हणजे तसं चॅनलला खूप दिवस झालेले आहेत, परंतु चॅनलवरती काम करतोय आपण त्याला आज एक वर्ष झालेलं आहे. तर या एक वर्षामध्ये आपल्याला एकूण किती व्ह्यूज मिळाले आहेत, तसेच किती वॉचिंग our मिळाले आहे आणि आपल्या चॅनलला किती पैसे मिळाले आहेत, या संपूर्ण गोष्टीचा आढावा आपण आपल्या चॅनलवरती एक फेरफटका मारणार आहेत आणि याच्यामधून आपल्याला तुम्हाला सर्वांना हे समजेल की आपल्या चॅनलवरती आतापर्यंत किती व्ह्यूज आलेले आहेत, किती वॉचिंग आवर्स आलेले आहे आणि किती पैसे आलेले आहेत. तर आपण जो चॅनल काढलेला आहे, ह्या चॅनल काढण्यामागचा जो उद्देश काय होता, तर लोकांमध्ये कायद्याविषयी जनजागृती निर्माण करणे आणि लोकांना त्यांचे जे प्रश्न आहेत त्याची उत्तरं त्यांना यातून मिळणं गरजेचं होतं. यासाठी आपण हा चॅनल काढला होता. ज्यावेळेस मला एखादी गोष्ट अडत होती, म्हणजे एखादी समजा मेडिकलची गोष्ट असेल, एखादी औषधाची बाटली असेल, एखाद्या गोळ्याची एखादं पॅकेट असेल, तर हे कशासाठी आहे, ह्या गोळ्या म्हणजे जुन्या झाल्या असतील, समजा घरामध्ये पडीक असतील पण एक्सपायर झाले नसतील, तर आपल्याला कळत नव्हतं की हे औषध कशाचं आहे. मग आपण त्याचं नाव जर यूट्यूबवर टाकलं तर त्याचे तो त्या फायदं तोटं सगळं त्यामध्ये यूट्यूबवरती आपल्याला त्याची माहिती मिळते. जसं आपला समजा माझा कॉम्प्युटर जर काय प्रॉब्लेम झाला असेल किंवा मला एखादा विंडोज इन्स्टॉल करायचा असेल, बुटेबल पेनड्राईव्ह बनवायचं असेल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत <clears throat> त्याचं उत्तर मला यूट्यूबमधून मिळत होते. म्हणजे मला एखादी गोष्ट आली तर मी त्याच्या जे एक्सपर्ट आहेत त्याच्याकडनं जाता मी यूट्यूबवरती बघूनसुद्धा त्या पद्धतीनं ते प्रॉब्लेम मी सॉल्व्ह केलेले आहेत. जसे टेक्निकल होते तसंच आता मेडिकलचे सांगितले, तसंच कायद्याबद्दलचे सुद्धा काही लोकांना प्रश्न असतील असं मला वाटलं आणि लोकांचे कायद्याबद्दलचे प्रश्न त्याची उत्तरं जर आपण इथं सांगू शकलो किंवा त्याची कायद्यामधली जी प्रोसिजर काय असते, कमीत कमी त्यांना लोकांना त्याचा जरी ढाचा जरी लक्षात आला तरी त्यांना फायद्याच होईल. या उद्देश लक्षात ठेवून हा पुढं ठेवून आपण हा चॅनल बनवलेला आहे. तर आता आपण आपला YT studio open केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनलचं नाव मॅन विथ मल्टी टॅलेंट आहे आणि आपले आत्तापर्यंत 10,470 सबस्क्रायबर झालेले आहेत. आता हे जो सगळा डेटा दिसतोय तुम्हाला तो मागील 28 दिवसाचा आहे. तसं आपण चॅनलवरती जे काम सुरुवातीला केलं होतं तेवढ्या गतीनं परत आपण चॅनलकडे एवढं काय लक्ष दिलं नाही. जसं आपल्याला जमल वेळ भेटेल त्याप्रमाणे आपण व्हिडिओ अपलोड केलेले होते. तर हा जो डेटा आहे आता समोर दिसतो तुमच्या तो मागील 28 दिवसांचा आहे, <clears throat> ज्यामध्ये तुम्ही पाहू शकता की साधारण 62,000 एवढे व्ह्यू आहेत. जे वॉच टाईम आहे आपला तो 765 तास एवढा आहे आणि सबस्क्रायबर 192 आलेत आणि एस्टिमेट रेव्हेन्यू जो आहे तो साधारण 300 रुपये आपल्याला मिळालेत. पण आता आपल्याला जो काढायचा आहे तो आपल्याला मागील एक वर्षाचा काढायचा आहे. यासाठी आपण ॲनालिटिक्समध्ये जायचं आहे. आता ॲनालिटिक्समध्ये गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता आता इथं व्ह्यूज दिसत आहेत. <clears throat> व्ह्यूजवर जर आपण क्लिक केलं, याच्यामध्ये ऑप्शन आहेत की मागील 28 दिवसामध्ये, मागील 7 दिवसामध्ये, 90 आणि 365 दिवसाचा एक ऑप्शन आहे. आता आपण ह्या 365वर क्लिक करूया. तर 365वर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं बघा दिसत आहे किती आहेत व्ह्यूज बघा, 14,63,701 व्ह्यूज. म्हणजे मला मागील एक वर्षामध्ये 14 लाख लोकांनी, 14,63,701 लोकांनी आपल्या मोबाईलवरती पाहिलेलं आहे किंवा रिपीटेडली जरी असू शकतं, पण एवढ्या लोकांपर्यंत आपण पोचलेलो आहे. आणि आता हे झाले व्ह्यूज. आता तसं लाईफ टाईम जर बघायला गेलं की चॅनल सुरू केल्यापासून किती लोकांनी पाहिलेलं आहे, तर चॅनल सुरू केल्यापासून 23,23,654 लोकांनी आपल्या चॅनलचे व्हिडिओ पाहिलेले आहेत. 23 लाख खूप मोठी गोष्ट आहे की 23 लाख लोकांपर्यंत आपण पोचू शकलेलो आहे. आणि आता आपल्याला पाहायचं आहे की वॉच टाईम किती मिळालेला आहे. तर <clears throat> मागील एक वर्षामध्ये आपल्याला 365 दिवस करूया आपण, मागील एक वर्षामध्ये आपल्याला जो वॉच टाईम मिळालेला आहे तो आहे 29,150 तास. इतका वेळ लोकांनी आपल्याला दिलेला आहे त्यांच्या आयुष्यातील 29,150 तास इतका वेळ दिलेला आहे. आणि आपल्या चॅनलच्या लाईफ टाईममध्ये जर बघायला गेलं तर किती वेळ दिलेला आहे पाहूया, तर 40,116 तास इतका वेळ आपल्याला या लोकांनी दिलेला आहे. आपल्या सबस्क्रायबर लोकांनी दिला असेल किंवा इतर लोकांनी ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनीसुद्धा हा वेळ दिलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला पाहायचं आहे की सबस्क्रायबर पाहिजे. तर सबस्क्रायबरचा आकडा आपण बघा असे बघितलेलंच आहे की आपले किती सबस्क्रायबर आहेत, तो काही विषय एवढा महत्त्वाचा नाही. आता एस्टिमेट रेव्हेन्यू पाहूया. एस्टिमेट रेव्हेन्यूमध्ये मागील 28 दिवसामध्ये तर 300 रुपये आलेले आहेत, कारण आपण तेवढं काम काय चॅनलवरती करत नाही. सुरुवातीला जेवढं मी जानेवारी फेब्रुवारीमध्ये म्हणजे नवीन ज्यावेळेस मनाव घेतलं होतं तेवढं काम केलं, तेवढं नंतर मी केलेलं नाही, कारण मी वकिली करत असल्यामुळं मला त्या माझ्या <clears throat> म्हणजे कामाच्या ह्यातून वेळ तेवढा मिळत नव्हता. त्यातूनच अधूनमधून वेळ काढून मी चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर आता आपण 365 दिवसाचा पाहूया किती झालेला आहे. तसं चॅनल मॉनिटाईज होऊन अजून वर्ष झालेलं नाही, कारण 26 फेब्रुवारीला आपला चॅनल मॉनिटाईज झालेला होता. त्यामुळं इथं पाहू शकता तुम्ही, इथं बघा किती तारीख किती, इथं 22 फेब्रुवारी म्हणजे माझा वाढदिवस असतो 22 तारखेला, 22 फेब्रुवारीला तिथूनच तो ग्राफ वरती गेलेला आहे. इथं बघा तुम्ही एका दिवसाला 420 रुपयेसुद्धा भेटलेले आहे, एका दिवसाचे 420 रुपये. पण परत नंतर तुम्ही पाहू शकता की मी इकडं चॅनलवरती एवढं लक्ष दिलेलं नाही. आता आपले जो एक वर्षाचा जो रेव्हेन्यू आहे, मग एक वर्ष म्हणण्यापेक्षा साधारण 10 महिन्याचा रेव्हेन्यू जो आहे तो 7,555 रुपये इतका आहे. आता आपला जो चॅनल काढण्याचा जो हेतू आहे तो काय म्हणजे पैसे कमवण्याचा काही एवढा <clears throat> म्हणजे प्रायमरी हेतू तो नाही, कारण आपल्याला लोकांपर्यंत कायदेविषयक माहिती पोहोचवणं हा आपला महत्त्वाचा मुद्दा असतो. जे लीगल एड आपण ज्याला म्हणतो, आपल्या भारतीय संविधानामध्ये त्याची तरतूद केलेली आहे की लोकांना म्हणजे एखाद्याची परिस्थिती हलाखीची असेल तर त्याला तो कायद्यापासून वंचित राहू नये म्हणून आपल्या कोर्टामध्ये देखील फ्रीमध्ये लीगल एड दिली जाते. तशाच पद्धतीचा हा आपला एक प्रयत्न असतो. आता कसं आहे, प्रत्येकजण आपले कमेंट्स आपल्या चॅनल व्हिडिओच्या खाली करत असतात. त्या प्रत्येक व्यक्तीला आपण कमेंटला उत्तर देऊ शकत नाही, म्हणून आपण ते व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना उत्तर देत असतो. तसं प्रोफेशनल इथिक्सनुसार तर आम्हाला म्हणजे फी वगैरे घेता येत नाही म्हणून किंवा आपल्या वकिलीची जाहिरात करता येत नाही, त्यामुळे आपण कुणाकडं आपण फी वगैरे घेत नाही किंवा तसं मी कुठं नमूद करत नाही किंवा शक्यतो लोकांना फोन करू नका म्हणून सांगत असतो. जरी फोन आला तरी कुणालाही फी वगैरे काय आकारले नाही आणि शक्यतो फोन करत जाऊ नका. जर तुमची काही शंका असेल तर तुम्ही ती कमेंटमध्ये सांगा जावा. हां, इंडिव्हिज्युअल वैयक्तिक शंकेला काही काही वेळेस मी उत्तर देऊ शकत नाही, कारण तुम्हाला तो वकिलामार्फतच सल्ला घ्यावा. पण जनरल एखादा क्वेश्चन असेल ज्याचा फायदा सर्व लोकांना होणार आहे, असा जर एखादा क्वेश्चन असेल तर मी नक्कीच त्याचं वरती व्हिडिओ बनवून मी तुम्हाला त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. आता हे $86 झालेले आहेत, $86.91. आता हे ज्यावेळेस $100 होते, म्हणजे अजून आपल्याकडे काही एक रुपया पण नाही आला, पण ज्यावेळेस 86.91 डॉलरचं रूपांतर $100मध्ये होईल, त्यानंतर आपल्या बँकेमध्ये याचे पैसे येणार आहेत. आपल्या चॅनलवरती मी इतर पण आता मल्टी टॅलेंट म्हटल्यामुळे इतर पण विषय आपण चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आता <clears throat> त्याचा हेतू असा आहे, आता जे मी व्लॉग वगैरे टाकलेले आहेत की मोबाईलमध्ये डेटा जास्त नसतो आपल्या, म्हणजे जागा जास्त नसते डेटा ठेवायला, त्यामुळं कुठंतरी सेव्ह करायचं म्हणून मी चॅनलवरती आपल्या टाकलेलं आहे. म्हणजे इतरांना पण बघता यावं आणि भविष्यात आपण खूप वर्षानंतर जरी बघायचं झालं तरी आपल्याला ते बघता यावं या हेतून आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेले आहेत. असून इथून पुढे सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे आपण व्हिडिओ टाकणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि या आपल्या चॅनलची प्रगती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.